काय केलं आम्ही याच्यासाठी आंदोलन केलं की हे सरकार नेहमी मराठा समाजाची फसवणूक करतं वेळोवेळी तारीख देऊन वेळोवेळी लोकांना लो भूल तापा देऊन वेळोवेळू काहीतरी खोटं बोलून प्रत्येक समाजात लुटमार करणे लेडीजवर लाठीचार्ज करणे अन्याय करणे पोलिसाचा प्रश्न देऊन दबाव करणे ह्यासाठी आम्ही वरती गेलो ना आम्हाला जे आश्वासन दिलं त्यातलं कुठल्याही राजपत्रकामध्ये ते दिलेलं लिहून त्यात ह्या लोकांनी घेतलेलं नाही आणि आमच्या समाजाची मुंबईला नेऊन ह्या लोकांनी फसवणूक केली याच्यासाठी आम्ही वरती जाऊन पाण्यात टाकून आंदोलन केले भोकरदन येथे काल रस्त्यावर करणाऱ्या आंदोलकांवर सत्तर जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे याबद्दल आपली काय प्रतिक्रिया हे जाणून बुजून मराठा समाजाला दाबवण्याचा प्रयत्न करतात हे सरकार यांना मराठा समाज नको आहे यांना माहिती मराठा समाजाचं मतदान हे काही असं फालतू मतदान आहे यांना ओबीसीचा एजेंडा आहे ओबीसीचं डी ए डी एन ए यांच्या बाजूचे त्यामुळं यांना मराठा समाजातून घेणत नाही या बी जे पी सरकार असू शिंदे सरकार असू तुमचा अजितदादा असू यांना काही घेणंच नाही त्याच्यावरून सण त्यामुळे त्याला टीचार्ज करणार लेडीजवर अत्याचार करणार काल बदनापूर डोप्टी सरलाही तसंच त्यांनी केलं लेडीज यांच्यासाठी काहीच नाही लेडीजवर अत्याचार करू लेडीजला मारलं तरी चालतं पोलिसवाल्यांनी असं आहे पुढील दिशा काय असणार आपली पुढील दिशा बघू काय होतं काही आदेश येईल तसं लोक प्रल्हाद रामकृष्ण पाण्याच्या होते आणि तुमच्या विनंतीला माझून मराठा आंदोलन खाली उतरले काय सांगणार मराठा आरक्षणासंदर्भात जो सगळे सोयरेचा जे आर सरकारने काढला आहे त्यासंदर्भात कायदा होण्यासंदर्भात आज चंदन येथील सर्व मराठा आंदोलक हे चंदन येथील पाण्याच्या टाकीवर चढले होते जवळपास एक तास ते पाण्याच्या टाकीवर चढून त्यांनी आंदोलन केलं परंतु सर्वांच आमचा मान देऊन आम्ही त्यांना समजून सांगितल्याप्रमाणे त्यांनी आमचा मान देऊन पानच्या च्या खाली उतरून त्यांनी आंदोलन आज समाप्त केलं आहे व त्यांच्या ज्या मागण्या आहे ते निवेदन देतील ते आम्ही वरती तहसील ऑफिस कलेक्टर ऑफिस येथे पाठवतो आहोत पी एस आय विठ्ठल जयवंत शिंदे पोस्ट आहे चंदनजिरा आम्हाला मान्य मनोजदा जारंगे पाटील यांनी जो आदेश दिला होता रस्ता रोको करण्यासाठी परंतु आमच्या चंदनझरा पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी पी आय साहेब शिंदेसाहेब या सर्वांनी पाटील साहेब यांनी आम्हाला विनंती केली की मान्य एस पी साहेबांनी आदेश दिलेला आहे एकशे एकोणचाळीसची एकशे एक एकोणपन्नासची आम्हाला नोटीस बजावली का जे समजा रोड रस्ता रोको कराल तर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना जे व्यक्ती स्वातंत्र्य आहेत त्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गजा येते अंतर्गत तुमच्यावर गुन्हे दाखल होतील आणि तसं न करता तर तुम्ही पुढं हे आंदोलन करायचं असलं तर करू शकता मग आम्ही एक ठरवलं मला पाण्याच्या टाकीवर सोडून आम्ही त्याचा निषेध करणार कारण राज्य सरकारने ज्या दिवशी मुंबईमध्ये मान माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो आदेश दिला मराठा आरक्षणचा परंतु त्याच्यात सगळ्या सोयऱ्याचा जो रिपोर्ट आहे का त्याची अंमलबजावणी करण्यात यावी आता एक कुणबीचं तर जे ते हे तर ते, ते पहिलेच कायद्यात आहे त्यात काही शंका नाही मग आम्हाला जे आरक्षण देत आहे सरकार मग त्याच्यात नेमके सगळे सोयरे नाही तर मग देणार कोणाला तो जोपर्यंत त्या जो काम कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मनोजदादा जरांगे जसं आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही ते, ते करू प्रसंगी अगर आम्हाला प्राणाची आवती द्यायचं काम पडलं मग कायदा हातात घ्यायचं जरी काम पडलं तरी आम्ही नक्की घेऊ त्यात काही शंका नाही कारण जर आम्ही शांततेच्या मार्गाने एवढ्या आंदोलनं करून जर आमचा कायदा पारित होत नसेल तर काही झालं मग तुम्ही आज आम्ही गुन्हे जरी आमचं दाखल केले तरी चालते ना आम्ही सुद्धा जायला तयार आहे या प्रसंगी इतकंच सांगतो मी जगन्नाथ कारबर चव्हाण चंदनजरा